वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. ब्रेकिंग न्यूज. दर्शवेळा अमावस्या निमित्त कैलास टेकडीवर भाविकांची प्रचंड गर्दी. रस्त्याच्या दयनीय अवस्थेमुळे भाविकांची कसरत. दर्शवेळा अमावस्या निमित्त कैलास टेकडीवर दर्शनासाठी हजारो भाविकांची प्रचंड गर्दी दिसून आली आहे. मात्र कैलास टेकडीकडे जाणाऱ्या रस्त्याची दयनीय अवस्था असल्याने दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांना मोठ्या कसरतीला सामोरे जावे लागले. खड्डेमय व खराब रस्त्यांमुळे मोठमोठे दगड रस्त्यावर आल्याने व वाहने चालवण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. परंतु या रस्त्याकडे व कैलास टेकडीकडे कोणतेही राजकारणी नेत्यांचे लक्ष दिसून येत नाही, असा सवाल येणारे भाविक भक्त व कैलास टेकडीवर दर्शनासाठी जाणारे करत आहेत. याच दरम्यान श्री स्वामी समर्थ अन्नक्षेत्र येथील हजार भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. अडचणी असूनही भाविकांची श्रद्धा व उत्साह कायम राहिल्याचे चित्र दिसून आले. वंदे महाराष्ट्र TV news media प्रतिनिधी पंकज जयस्वाल, नांदेड.
नमस्कार, मी संदीप बंडूसिंग राठोड, राहणार चिंचखेड, तालुका किनवट, जिल्हा नांदेड. अमावस्येच्या दिवशी माहूरगडावर कैलास टेकडी म्हणून एक भक्तांसाठी देवस्थान आहे. तिथे लोक अमावस्येच्या दिवशी खूप गर्दी करतात आणि त्या अमावस्येच्या दिवशी त्या तिथे दर्शनाला जाण्यासाठी ना व्यवस्थित रस्ता आहे, ना तिथे सुख सुविधा आहे आणि तिथे भाविक भक्तांची खूप अवहेलना होत आहे. पायी पायी जाण्यासाठी वयोवृद्ध माणूस किंवा लहान लहान लेकरं हे यांची खूप दुरवस्था होत आहे. तरी इकडे या या दत्त टेकडीवर शासनाने काही दक्षता घेऊन काहीतरी विकास करावा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.